अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील खराडी गावात केंद्र सरकारची जलजीवन मिशन योजना राबवण्यात आली आहे. गावातील महिलांना दूरवरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावं लागत असे. जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक घरात नळ जोडणी देण्यात आल्यानं महिलांचा वेळ आणि श्रमाची मोठ्या प्रमाणावर बचत झाली आहे. पाहूयात.
अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील खराडी गावाची लोकसंख्या दोन हजार चारशे इतकी आहे. गावात यापूर्वी जुनी पाणी पुरवठा योजना होती, मात्र ते पाणी ग्रामस्थांना पुरत नव्हतं. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावात नव्वद हजार लिटर पाणी क्षमता असलेली पाण्याची टाकी बांधण्यात आली. गावातील प्रवरा नदी शेजारी असणाऱ्या जुन्या विहिरीला बोर मारून पाणी उपलब्ध करण्यात आलं. ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आर ओ प्लांटही बसवण्यात आला. गावातील दूर अंतरावरील सहा वाड्या वस्त्यांवर देखील पाईपलाईन करून पाणी पुरवठा करण्यात आला आहे. ग्रामस्थांना दरडोई पंचावन्न लिटर शुद्ध आणि गुणवत्तापूर्ण पाणी मिळत आहे.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या संयुक्त माध्यमातून आमच्या गावासाठी एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची जलजीवन मिशनची नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. त्यातून सर्व वाड्या वस्त्यांना पाणी पुरवठा करणे शक्य झाले.
ग्रामस्थांना शुद्ध पाण्याचं महत्त्व समजल्यामुळे स्वतःच्या शेतातून पाईपलाईन करून देण्यास प्रत्येक शेतकऱ्यानं संमती दिली. गावातल्या प्रत्येक कुटुंबाला नळ जोडही देण्यात आलाय. खराडी गावात जलजीवन मिशनमुळे शुद्ध पाणी लोकांना उपलब्ध झाल्यामुळे त्यांचं अनेक आजारांपासून संरक्षण झालंय. जलजीवन मिशनच्या घरोघरी नळ पाणी पुरवठ्यामुळे संपूर्ण गावातील महिलांचे मोठ्या प्रमाणावर श्रम वाचले आहेत.
पूर्वी आम्हाला पाण्यासाठी खूप वणवण करावी लागत होती. सध्या आम्हाला स्वच्छ पाणी मिळते आणि वेळेवर मिळत आहे.
आम्हाला प्रत्येक घराघरात नळ नळ कनेक्शन देण्यात आले. या अगोदर आम्हाला पाण्यासाठी लई भटकत फिरावं लागलं, पण आता काही असं म्हणजे पाणी स्वच्छ व चांगले घरात आले.
या मिशनमुळे कुपोषण रोखण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. गावातल्या ग्रामस्थांची एकी असल्यामुळे अवघ्या सहा महिन्यातच जलजीवन मिशन योजना पूर्ण झाली.
आमच्या गावाला भरपूर पाणी असून देखील आम्हाला स्वच्छ पाणी मिळत नव्हतं, परंतु केंद्र सरकार व राज्य सरकारच्या जलजीवन मिशनद्वारा जी योजना राबवली त्या योजनेअंतर्गत सरपंच, ग्रामसेवक आणि गावकऱ्यांच्या अथक प्रश परिश्रमानं अगदी मुदतीच्या आतमध्ये पाणी पुरवठा केल्याबद्दल मी गावकऱ्यांचे प्लस राज्य सरकार, केंद्र सरकारचे आभार मानतो.
शुद्ध पाणी उपलब्ध झाल्यामुळे खराडीतल्या ग्रामस्थांचं आरोग्य चांगलं राहून उत्पादकता वाढ, आर्थिक उन्नती आणि सर्वांगीण प्रगती साध्य होते. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.